महिला भगिनींना मी आयटकच्या वतीनं लाल सलाम करतो, तुमचं मनापासून कौतुक करतो की एकत्र आल्याशिवाय आपल्या पदरात काही पडणार नाही ही भावना तुम्ही तुमच्यात बळकट झालेली आहे. म्हणूनच आजचं हे सभागृह भरगच्च असं उपस्थितीनं भरलेलं आहे. असो, आयटक ही संघटना, आयटक हे जे नाव आहे All India Trade Union Congress, त्याचा हा शॉर्ट फॉर्म म्हणून आयटक आपण म्हणतो. आयटकच्या माध्यमातून देशभरात ही शंभर वर्ष पूर्ण झालेली कष्टकऱ्यांची जो घाम गाळतो त्या घामाचं दाम त्या कष्टकऱ्याला मिळालं पाहिजे या तत्वावर अनेक त्यावेळच्या विभूतींनी ही संघटनेची स्थापना केली आणि या संघटनेच्या स्थापनेच्या माध्यमातून अनेक कष्टकरी वर्गाला न्याय देण्याचं काम त्या ठिकाणी केलेलं आहे. अनेक कामगारांचे त्या ठिकाणी मोठमोठे कायदे आपण मंजूर करून घेतलेले आहेत, परंतु जे काही कष्टकऱ्यांचे कायदे होते त्या कायद्यामध्ये बदल करण्याचं काम या नवीन सरकारनं त्या ठिकाणी केलेलं आहे, परंतु त्यालाही आम्ही सक्त विरोध आयटकच्या वतीनं देश पातळीवर त्या ठिकाणी करत आहोत. संघटनेच्या माध्यमातून आशा वर्कर असतील, अनेक नर्स असोसिएशन असेल, या संघटनेचं महिलांचं सुद्धा ही स आपली आयटक संघटना प्रतिनिधित्व करते आणि त्यांनाही त्यांच्या न्याय हक्कासाठी लढण्याची उमेद त्या त्यांच्या पाठीशी उभी राहून दिले जाते आणि न्याय मिळ जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत संघटना पाठीमागे हटत नाही, हा आपला संघटनेचा पूर्व इतिहास आहे. आज नाशिक जिल्ह्यातील सर्व मोलकरणी संघटनेच्या माध्यमातून आपल्या या महिला भगिनींचं नेतृत्व करणारे मीनाताई आढाव असतील, कॉम्रेड सुनीता कुलकर्णी असतील, प्राजक्ता कापडणे असतील, यांचं मनापासून कौतुक करतो. कारण की एकजूट बांधण्यासाठी कोणीतरी पुढाकार घ्यावा लागतो, त्याशिवाय त्याशिवाय हा कष्टकरी वर्ग एकत्र येत नाही. म्हणून जो पुढे होतो त्या त्यांच्या पाठीशी आपण उभे राहतात, म्हणून जे नेतृत्व करतात त्यांचंही मनापासून मी कौतुक करतो. कारण की आजची उपस्थिती आजची उपस्थिती जर म्हणाल तर नाशिक शहरामध्ये मी म्हणेल की माझ्या एकंदरीत सर्वेनुसार पाच ते सात हजाराच्या वरती महिला या मोलकरणी संघटनेच्या सभासद होऊ शकतात, परंतु उपस्थिती उपस्थिती जरी अल्प असेल परंतु सुरुवात ही चांगली झालेली आहे. कारण की आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं, संघटित व्हा आणि संघर्ष करा आणि न्याय मिळवून घ्या. त्यासाठी तुम्ही त्या तत्वाला अनुसरून आजची ही उपस्थिती म्हटलं तर वावगी ठरणार नाही. जरी आज आपल्या भगिनी आज आपल्या इथे नसतील परंतु त्या घरी असतील, त्यांना जागा करण्याचं काम आता या सभागृहात ज्या उपस्थित भगिनी आहेत त्यांनी केलं पाहिजे की बाई, जोपर्यंत जोपर्यंत आपण एकत्र येणार नाही आणि आपण त्या ठिकाणी लढण्यासाठी आणि न्यायासाठी आपण रस्त्यावर येणार नाही तोपर्यंत तोपर्यंत आपले हक्क आपल्याला मिळणार नाही. म्हणून जे काही आता ठराव या ठिकाणी आपल्याला पारित केले की ते ठराव यासाठीच आहे की आमचं आम्ही घाम घालतो, त्या घामाचं दाम आम्हाला त्या ठिकाणी मिळालं पाहिजे. आम्ही ज्या घरामध्ये काम करतो त्या घरातला जो काही प्रमुख असेल, तो त्या ठिकाणचा मालक असेल, तो त्या पद्धतीनं सन्मानानं आम्हाला त्या ठिकाणची जी काही घरातली ती स्त्री असेल, तो मालक असेल, त्यांनी सन्मानाने आम्हाला वागणूक दिली पाहिजे. हक्काची एक आठवड्याची एक रजा, पगारी रजा ही मिळाली पाहिजे. त्याचप्रमाणे त्याचप्रमाणे जे काही वैद्यकीय सेवा आहेत त्या, कारण की आमचं कुटुंब हे हातावर चालू असतं, आम्हाला त्या ठिकाणी ज जवळपास जर एकदा कदाचित दुर्दैवानं काही त्या ठिकाणी आजार जडला तर त्याच्यावर उपचार हे करण्याची आर्थिक क्षमता आमच्यात नसते. म्हणून त्या ठिकाणी शासनानं सुद्धा आम्हाला त्या ठिकाणी मदत केली पाहिजे. हा जो काही आपला ठराव आहे की जगण्याचा अधिकार, जगण्याचा अधिकार हा प्रत्येकाला आहे. आपण या देशाचे नागरिक आहोत आणि नागरिकांचे जे हक्क आहेत ते सर्वांना समान मिळाले पाहिजे. ज्या पद्धतीनं मतदानाचा हक्क तुम्हाला आम्हाला सर्वांना सारखा आहे, त्याच पद्धतीनं या देशाच्या संपत्तीवर सुद्धा या गोरगरीब असतील, महालातील असतील, त्यांचे सुद्धा अधिकार, त्यांची मालकी हक्क हा सुद्धा त्यांना मिळाला पाहिजे. म्हणून आपण संघटित झाल्याशिवाय आपल्याला न्याय मिळणार नाही. ही जी भावना ही प्रत्येकाने आपल्या उरी मनामध्ये बाळगली तर निश्चित निश्चित हे आजचा हा जो काही आपला मेळावा आहे तो काही वाया जाणार नाही. कारण की जर आपण इशारा दिला की या नाशिक शहरातील या नाशिक शहरातील सर्व मोलकरणी कामगार आहेत त्या संपावर गेल्या तर मला वाटतं Raju Desaleंना उद्यापासून अनेकांचे फोन येतील की हे काय लावलं तुम्ही, आम्हाला उपाशी मारता का? परंतु जोपर्यंत जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही हा लढा लढू आणि आमचा न्याय, आमचे हक्क त्या ठिकाणी मिळू म्हणून लढू हे आणि जिंकू ही भावना आपण उभी मनामध्ये बाळगा आणि सर्वांना आपण आपले नेतृत्व असलेले कॉम्रेड Raju Desale यांच्या प्रतिसादाला आपण तमाम महिला भगिनींनी साथ द्यावी अशी कळकळीचं या ठिकाणी आवाहन करतो. आजच जे काही सकाळचं वृत्तपत्र वाचल्यानंतर उच्च न्यायालयानं उच्च न्यायालयानं सुद्धा म्हटलेलं आहे, उच्च न्यायालयाने सरकारला त्या ठिकाणी फटकारलं आहे, कारण की ह्या असंघटित ज्या मोलकरणी आहेत त्यांना सुद्धा कायदा हा झाला पाहिजे, म्हणून कायद्याचा सुद्धा आधार देण्याचं काम उच्च न्यायालयाने या सरकारला त्या ठिकाणी जागा केलेलं आहे की हा कायदा त्वरित त्या ठिकाणी करण्यात यावा. आजचं वृत्तपत्र जर सकाळचं वाचलं तर ते आपण सर्वांनी वाचा, त्या ठिकाणी तुम्ही सुद्धा जागे व्हाल की उच्च न्यायालयाने सुद्धा आपली बाजू घेतलेली आहे. म्हणून आपण आता संघटित कसं राहायचं आणि हा लाल बावटा आहे, हा लाल बावटा न्यायाचा आहे, त्या ठिकाणी आपल्याला न्याय हा निश्चित मिळेल असं ग्वाही आजच्या आयटकच्या या संघटनेच्या माध्यमातून देतो. या चळवळीसाठी जे काही आमच्या वीज कामगारांनी सुद्धा सांगितलं की चळवळसाठी जे काही आर्थिक आपल्याला गरज भासेल त्या पद्धतीनं आम्ही आर्थिक मदत आपल्या पाठीशी उभे राहून करू अशी ग्वाही या वीज कामगार संघटनांनी सुद्धा दिलेली आहे. म्हणून त्यांचंही मनापासून कौतुक करतो आणि परत एकदा सर्वांना, सर्व महिला भगिनींना आणि त्यांचं नेतृत्व करणाऱ्या सर्व व्यासपीठावर असलेल्या नेत्यांना मी या ठिकाणी लाल सलाम करून माझ्या शब्दांना विराम देतो.